नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हा जो समोरून येणारा रस्ता आहे का, म्हणजे माझं बोट ज्या दिशेला आहे तो येरवडा गावठातून गावठाणातून येणारा रस्ता. आणि आता आपण जे पाहतोय, म्हणजे आपण ज्याच्या खाली उभे आहोत ते हे मेट्रोचं येरवड्याचं स्टेशन. आता तो जो रस्ता मी तुम्हाला दाखवला तो येणारा, आता पूर्वी हा रस्ता जिथं आपण उभे आहोत हा रस्ता नव्हता, हे पूर्णतः मातीचं आपण ज्याला म्हणतो कच्चा रस्ता होता, कच्चं पटांगण होतं. आणि हा रस्ता म्हणजे हा हे पटांगण तिथपर्यंत वरपर्यंत होतं आणि तो भाग जमिनीच्या खाली होता, म्हणजे तिथं कठडा होता आणि त्याच्यामधला बराच भाग जमिनीच्या खाली साधारण दहा फूट होता, म्हणजे दहा मीटर तीस ते चाळीस फूट होता. आणि खाली तिथे मोठं पटांगण होतं, ताडीगुत्ता होता, कबुतरांची ढाबळ होती, ती वाट होती. आणि आत्ता जे आपण इथं पाहता रस्ता, हे सगळं मोकळी जागा होती. आणि इथं म्हणजे या इथे हे जे आपण पंपिंग स्टेशन पाहतोय, या इथे त्यावेळेस आमची स्कूल बस येत असे. म्हणजे इथं जे भैरोबा म्हणजे भैरोबा नाही पण एक पंपिंग स्टेशन होतं, ज्या पंपिंग स्टेशनचं आता अवतार बदलण्यात आलेला आहे. हे काहीतरी इथं संगणीकृत. आणि हे जी इमारत उभी आहे इथं पोलीस उपायुक्तांचं कार्यालय आहे, ई वॉर्ड आहे, म्हणजे नगर रोड आपलं येरवडा संगमवाडी प्रभाग कार्यालय तिथं आहे. तिथं पूर्वी माझ्या माहितीनुसार पत्र्याचं रेशनिंग ऑफिसचं केंद्र होतं आणि तिथं रेशन कार्ड वगैरे मिळायचं. आता हा आपण उड्डाणपूल पाहतोय, उड्डाणपूल नाही मेट्रोचा मार्ग पाहतोय आणि हे मेट्रोचं स्टेशन आहे. आणि मी तुम्हाला दाखवलेला मगाचा तो येरवड्यातून येणार. आता इथं आम्ही त्यावेळेस इथं जे परिसर होता म्हणजे कच्चा रस्ता, रस्ता नव्हता, पटांगण होतं. आणि हे जवळपास नदीचं नदीच्या क्षेत्रातलं पटांगण म्हणूनच आम्ही ह्याला ओळखायचो. आणि ह्याच ठिकाणी आमची विद्यानिकेतन क्रमांक दोनची स्कूल बस येऊन थांबायची, म्हणजे ह्या ठिकाणी थांबायची असं म्हणायला काय हरकत नाही. इथे आम्ही ह्या स्कूल बसची वाट पाहत थांबायचो आणि ह्या स्कूल बसमधून आम्ही आमच्या मंगळवार पेठेतल्या बारणे रोडच्या शाळेमध्ये जायचो. आणि इकडचा जो परिसर आहे म्हणजे मला आता खाली गेल्यावर हा एक रस्ता रामवाडीला आणि चौकात डावीकडे हा नेताजी सुभाषचंद्र बोस, त्याच्यानंतर आपलं नागपूर चाळ, आंबेडकर सोसायटी, कळस, धानोरी, विश्रांतवाडी, फुलेनगर. आमची स्कूल बस मुळात फुलेनगरवरून यायची आणि तिकडून विद्यार्थी विद्यार्थी तिची आणि रामवाडीवरून येणारे काही विद्यार्थी असायचे ते इथं जॉईन व्हायचे आम्हाला. काही लोक परस्पर जायचे त्यांच्या सोयीने पुणे स्टेशन आणि तिथून बस बदलून, आणि आम्ही येरवड्यात जमा होणारे विद्यार्थी म्हणजे कर्नल यंग शाळेमधून किंवा नेताजीमधून पास होऊन विद्यानिकेतनमध्ये प्रवेश प्रवेशासाठी दाखल झाला रे, आम्ही सगळे इथं या पटांगणात एकत्र व्हायचो आणि इथून आम्ही शाळेला जायचो. काही लोक रामवाडीवरून एक वगैरे यायची, ते माहिती आहे तुम्हाला. संतोष धुमाळ असेल, लांडगे असेल, त्यांचे ते जायचे काही वेळेस. वर्षा डांगेसुद्धा इथं यायची तिच्या वडिलांसोबत स्कूटरवर, इथं आम्हाला जॉईन व्हायची. आणि आता हा पूर्वीचा परिसर आहे आणि तो येरवडा मार्केटचा, इराणी मार्केटचा परिसर आहे. त्या तिकडचा जे सॅमसंगचं केंद्र वगैरे दिसतंय, डायकांचं तिथं दिसतंय बोर्ड, त्या पटांगणात पूर्वी दर्शक मित्रमंडळ आहे. गणेशोत्सवात तिथं चित्रपट दाखवले जायचे पडद्यावर. कालांतराने ते बंद झाले, मग त्यांनी जेवणाचा कार्यक्रम सुरू केला. आणि हा जो मार्ग आता आपण पाहतोय, जिथून ती मार्गक्रमण चालू आहे, हे ट्रॅफिक चालली आहे पुणे स्टेशनच्या दिशेने, हे पूर्वी सगळं आपलं म्हणजे नदीच्या काठचा परिसर किंवा नदीचा परिसर म्हणूनच विख्यात होता. ह्या ठिकाणी म्हणजे आता जिथं आहोत इथं दिवाळीत फटाक्यांचे स्टॉल लागायचे आणि ह्या हा सगळा मोकळा परिसर असल्यामुळे इथे पूर्वी मला वाटतं विविध खेळ किंवा तमाशाचे वगसुद्धा व्हायचे. तमाशाचं जे विविध केंद्र आहे किंवा जे विविध तमाशाचे गट आहेत, म्हणजे आता आता आपण ज्यांची नावं ओळखतो, छाया माया कुटेकर असतील किंवा रघुवीर खेडेकर असतील, काळूवाळू असतील, ते त्यावेळेस या सगळ्या परिसरात येऊन ह्या मैदानावर त्यांचे तमाशे लागलेले आम्ही पाहिलेले आहेत. आणि मी तुम्हाला सांगितलं की याच परिसरात पुढे आपल्याला ह्याचे आता हा कचरा आहे सगळा ह्या परिसरात. या परिसरात पूर्वी दिवाळीला फटाक्यांचे स्टॉल लागायचे, पुढे ताडीगुत्ता होता, त्याबद्दल मी बोललेलो आहो. आणि हा तसा मोकळा परिसर होता. आम्ही इथल्या मातीत गोट्या वगैरे खेळणं असेल किंवा काय लहानपणीचे खेळ असेल ते खेळायचो बसची वाट पायी बस येण्याच्या आधीपर्यंत. आणि असा हा आमचा विद्यानिकेतनचा त्यावेळेसचा प्रवास, त्यावेळेसचं जगणं, त्यावेळेसचं हे सगळं कारभार आम्ही जवळून पाहिलेला आहे. आणि त्यावेळेस फुलेनगर किंवा लोहगाव वगैरे ही खेडगावं होती. मला वाटतं रामवाडी त्याच्या पुढचा परिसर असेल, मला वाटतं वडगाव शेरीसुद्धा एक प्रकारे ग्रामपंचायतच होती. एकशे पासष्ट नंबरची बस वडगाव शेरीला जायची आणि येरवड्याला त्यावेळेस जोड बस होती. आमच्या स्कूल बसवर तर गोळे नावाचे ड्रायव्हर होते, ते सेकंडवरच गाडी चालवायचे. हळूहळू, बाबा लहान मुलं आहेत, अपघात होऊ नये, गाडी व्यवस्थित जावी असं त्यांचं त्या प्रकारचं वाहतूक चालवणं होतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचं तारकेश्वर मंदिर आहे तिथे कर्नल यंग प्राथमिक विद्यालय होतं आणि आम्ही सगळे विद्यार्थी त्या विद्यालयातूनच प्रवास घेऊन इथपर्यंत आलेलो होतो, विद्यानिकेतनपर्यंत. आता इथे काय आहे, सारखी वाहतूक चालू आहे, त्यामुळे मला बोलताना त्रास होतोय आणि तुमच्यापर्यंत माझं म्हणणं येतंय का नाही, आवाज माझा साऊंड येतोय का नाही ते पण मला कळायला मार्ग नाही. तरी पण मी व्हिडिओ करायचा प्रयत्न करतोय, कारण विद्यानिकेतन क्रमांक दोन मधील सत्याऐंशी साली पासआउट होणाऱ्या, उत्तीर्ण होऊन पुढे जाणाऱ्या विद्यार्थ्यांचं जे आम्ही गेट टुगेदर अरेंज केलं आहे त्यानिमित्ताने मला हे व्हिडिओ तयार करायची प्रेरणा झाली. आणि म्हणून एकोणीसशे सत्त्याण्णव सत्त्याण्णव एकोणीसशे सत्त्याऐंशी ते दोन हजार चोवीस हा जो सगळा कालखंड घडून गेला आहे, त्या कालखंडामधला आजचा हा परिसर, केलेला हा परिसर आणि आज दोन हजार चोवीस साली उभे असलेलं हे मेट्रो स्टेशन, म्हणजे काळ किती वेळ आणि काळासोबत आपण पावले जुळून घेऊन आपण जर पुढे नाही सरकलो तर आपली सुद्धा आपण सुद्धा काळाच्या सोबत नाही राहिलो तर आपण सुद्धा मागे पडण्याचा धोका असतो. आणि काळासोबत आपण राहायला पाहिजे, बदलत्या काळाला नमस्कार केला पाहिजे, कारण कालाय तस्मै नमः असं जे म्हणलं गेलंय ते या दृष्टिकोनातूनच आहे. आणि मी सांगितलं की आमची स्कूल बस इथूनच जायचं, इथूनच आम्ही सगळे गोळा होऊन जायचो. माझं भाग्य एवढं चांगलं की मला येरोडा ते मंगळवार पेठ आणि हडपसर म्हणजे महादेवनगर, हडपसर ते मंगळवार पेठ या दोन्ही स्कूलमध्ये स्कूल बसमध्ये बसण्याचा संधी किंवा लाभ मिळालेला आहे. माझा येरोडा ते मंगळवार पेठ हाफ तिकीट पस्तीस पैसे असेल कदाचित त्यावेळेस, माझा महिन्याचा पाच एकवीस रुपये पाच पैशाचा होता आणि त्याची मला अजूनही गंमत वाटते. त्या एकवीस रुपये पाच पैशाचं मोल म्हणजे अमूल्य आहेत ते. आजच्या दोन हजार चोवीसच्या लाखो रुपयांची सुद्धा त्याला सर नाही, कारण त्याच्यामधूनच माझी विद्यार्थी दशा घडत घडत गेली आहे. आता आपण हा मला एक दुसरी गोष्ट सांगायची होती. पुढे चाललाय तो डावीकडे पुलावर वळतो, तो पूल क्रमांक दोन, त्याच्या शेजारी जो आहे तो मुळात पूल क्रमांक एक आहे. आणि पुढे जे चौकात पूर्वी जे शिल्प होतं कामगार जोडप्याचं, ते शिल्प आता तिथं नाहीसं आहे. पूर्वी एकच दगडी पूल होता ज्याचं नाव होतं फिट्स गेरॉल्ड ब्रिज, जो अठराशे सदुसष्ट साली बांधलेला होता. तो आता केवळ वॉकिंग प्लाझा म्हणून त्याचा तो आहे तिथे केवळ, त्याची कुठली डागडुजी, स्वच्छता, निर्मळता, काय म्हणतात त्याला, त्याचं पुन्हा रंगलेपन वगैरे करण्यात आलेलं नाही आहे. आणि ज्या पुलावरून आपण आत्ता डावीकडे वळ पुढे गेल्यावर तो पूल क्रमांक दोन आणि दगडी पुलाच्या उजवीकडे जो झाला आहे तो पूल क्रमांक तीन, ज्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सेतू असं. आणि ह्या सगळ्या या दोन्ही पुलांच्या वर म्हणजे फिट्स गरॉल आणि डॉक्टर आंबेडकर बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सेतू याच्यावरून मेट्रोचा मार्ग आलेला आहे आणि जो इथं आपल्या डोक्यावरून पुढे रामवाडीच्या दिशेने गेलेला आहे. एकोणीसशे सत्याऐंशी ते दोन हजार चोवीस ह्याच परिसरात किती बदल झालेले आहेत. बाकी Kharadi, Kalyani Nagar, Shastri Nagar, I T park, Koregaon park याबद्दल न बोललेलंच चांगलं. खराडी, त्याच्यानंतर मुंढवा त्या परिसरात झालेली ट्रॅफिक, झालेली ग झालेली गर्दी, नागरीकरण, शेतीखाली असलेली जमीन आता इमारतींनी व्यापलेली आहे, कॉन्क्रीटचे जंगल उभा राहिलेले आहेत. आहे तसाच आहे, ते येरोड्याचं रूप अजून आहे तसंच आहे. फक्त आम्ही त्या साधारण नऊ दहा अकरा बारा या वयोगटातून आज मोठ्या वयोगटात, ज्येष्ठ ज्येष्ठ नाही पण ज्येष्ठांच्या अलीकडच्या वयोगटात आलेलो आहोत असं म्हणायला काही हात. तर या नोटवरच तुम्हा सगळ्यांची मी रजा घेतो आणि आमचं जे गेट टुगेदर संपन्न होत आहे त्याला शुभेच्छा देतो. आणि या सगळ्या आठवणी मला या निमित्ताने जागा झाल्या जाग्या झाल्या म्हणून मी आवर्जून हा व्हिडिओ केलेला आहे. माझे सगळे मित्रमैत्रिणी, वर्गमित्रमैत्रिणी त्यांना नक्कीच हा व्हिडिओ आवडेल अशी मला खात्री आहे. या गेट टुगेदर, ह्या एकत्रीकरण स्नेहसंमेलनाला मी शुभेच्छा देतो. सगळे पुन्हा त्या आठवणीत रमून जाऊया, आपल्या शिक्षकांच्या आठवणी काढून जागूया. म्हणजे मिरासदार सर असतील, पाटील सर असतील, किसन पांडुरंग चौधरी असतील, त्याच्यानंतर चित्रकलेचे चौधरी असतील, बोर्लेबाई असतील, तुर्केबाई असतील, जाळिंद्रेबाई असतील, पिंटोबाई असतील, दस्तगीर अब्बाजान मेवेकरी आपले शाळेचे मुख्याध्यापक असतील, भुजबळ सर असतील, या सगळ्यांच्या आठवणी आपल्याला नमूद करायला काहीच हरकत नाही. डोंबरे सर असतील जे पेटी वाजवायचे, तबला वाजवायचे, त्या जाळिंद्रे मॅडम आहेत, जाळिंद्रे मॅडम ज्या आत्ता वारल्यात त्यांचीसुद्धा आठवण करायला काही हरकत नाही. आणि आमचे जे वर्ग मित्रमैत्रिणी आहेत, म्हणजे मी मगाशी उल्लेख केला, धुमाळ असतील, लांडगे असतील, रोजारिओ असेल, शैलेश मोरे आहे, त्याच्यानंतर भालेराव नावाचा आमचा एक मित्र होता, संतोष पवार चांगला चित्रकार होता, विधाते होता, दीपक भगत आहे, सचिन भोंगळे आहे, भोमकर आहे, दिलीप रंगनाथ गायकवाड याचीसुद्धा आठवण काढायला काय हरकत नाही. ज्यांचे ज्यांचे मला नावं आत्ता पटापट स्मरतायत त्यांची नावं मी घेतोय. भिसे असेल, पटेल असेल, निंबाळकर नावाची आमची मैत्रीण असेल, छाया पवार आहे, अनिता पवार आहे, रस आस्मा शेख आहे, आता किती लोकांची नाव घेऊ, पटकन मला नावही स्मरत नाही, याचा अर्थ मी विसरलोय असं होत नाही. आमचा पारखे आहे ज्याच्याकडे शाळेला दुपारी लागणारं चहापत्ती साखर आणायचं काम होतं, त्यांनी ते निष्ठेने ते काम केलं. आमले आहे. अजून <laughs> किती लोकांची नावं, काची नावाची प्रतिभा काची नावाची मैत्रीण आहे जिची आई महानगरपालिकेच्या दवाखान्यात कामाला होती. सुवर्णा पवार आहे, असे स्वाती रणदिवे आहे, हिंगमेरे आहे आमचा मित्र, एक लोखंडे नावाचा मित्र होता, सचिन जगताप होता. असे बरेच लोकांची नावं स्मरत आहेत. त्या सगळ्यांना भेटणं आज होणारच आहे. त्या भेटींमध्ये डोळ्याच्या पापण्या ओलावतील, डोळ्यांच्या कडा ओलावतील, कारण शाळेच्या आठवणींचं, शाळेच्या ऋणांचं पवित्र ओझं, सकारात्मक ओझं आम्ही डोक्यावर आनंदाने मिरवत आहोत, मिरवणार आहोत, पुढच्या पिढीलाही ते संचित देणार आहोत. तर ह्या नोटवर तुमचा व्हिडिओ मित्र, यूट्यूबवरील ऑफबीट चॅनलचा मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर रजा घेतो. तुम्हा सर्वांना या गेट टुगेदरच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. नवीन वर्ष दोन हजार पंचवीसच्याही शुभेच्छा देतो आणि या नोटवर थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय सनातन आणि जय जगन्नाथ. धन्यवाद.